मित्रांनो नमस्कार, मी रमेश जाधव. मी प्रथम आपल्या Dewang ramesh vlogs या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, मी आज हा व्हिडिओ याकरिता बनवतोय की गेले दोन तीन आठवड्यापासून जो हिंदी आणि मराठीचा जो वाद चाललेला आहे, म्हणजे वाद म्हणण्यापेक्षा हा जाणून बुजून एक मुद्दा तयार केलेला आहे आणि हा मुद्दा तयार करण्यामागे भारतीय जनता पार्टीचे थोर ज्येष्ठ विचारवंत, जे आपल्या फक्त पक्षाचाच विचार करत, जे ह्या देशाचा विचारच करत नाही, देशाच्या संस्कृतीचा विचारच करत नाही, अशा लोकांनी हा मुद्दा जाणून बुजून या महाराष्ट्रातच त्याचा प्रयोग करायचा त्यांनी विचार केला, पण ते त्यांच्या अंगाशी आलं. त्रिसूत्री भाषेमध्ये
महाराष्ट्रात तिसरी भाषा हिंदी ही इयत्ता पहिलीपासून सक्तीची करायची.
आणि त्याच्याविषयीचा जो जी आर ज्या फडणवीसांनी काढला, ते फडणवीस मराठीच आहेत आणि त्यांना मराठीचा अभिमान आहे की नाही ते काय माहिती नाही, कारण त्यांच्या पक्षातील सहकारी मंत्री, खासदार, आमदार जे काय जे कोण आहेत त्यांना तर ह्या मराठीचं काय घेणं देणंच नाही. तर इथे महाराष्ट्रात राज्य करायचं, पैसा कमवायचा, आपल्या प्रॉपर्ट्या कमवायच्या आणि आपल्या मुलांना इथे सतरा पिढ्यांची त्यांची सोय करून ठेवायची, एवढंच त्यांना माहिती आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचा, संस्कृतीचा, ह्या सगळ्याचा काय त्यांना विचारच नाही. त्यामुळं मराठी भाषा ही जरी नष्ट झाली तरी त्यांना ह्यांना काही घेणं देणं नाही. आणि म्हणून त्यांनी हा प्रयोग करून बघितला की जी आर काढला की हिंदी सक्तीची करायची, आणि हिंदी सक्तीची करायची पहिलीपासून म्हटल्याच्या नंतर कुणीतरी बोलायला पाहिजे, कुणीतरी नेतृत्व करायला पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाच्या मनातला हा खदखदणारा विरोध आहे, परंतु हा विरोध मांडण्यासाठी पुढे कोण येत नव्हतं. कारण काय येत नाही, कारण आज या महाराष्ट्रामध्ये जे सरकार बनलंय ते भारतीय जनता पार्टीचं, आणि ह्या भारतीय जनता पार्टीच्या बरोबर सहकारी असलेले इतर जे दोन प्रादेशिक पक्ष, त्या ह्या सर्व पक्षांमध्ये अमराठी आमदार जास्त असल्यामुळे, ह्यांची सत्ता असल्यामुळे, केंद्रात अमराठी लोकांची सत्ता असल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये विरोध करण्यासाठी कोणी सर्वसामान्य माणूस पुढे येणार नाही. म्हणून त्याचं नेतृत्व करण्यासाठी मनसेचे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळे मराठी माणसाला एक आनंद झाला की आपल्या भाषेवर जर का वरवंटा फिरवला जात असेल तर आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे, आणि ती एकजूट मराठी माणसांनी दाखवली आपल्या भाषेविषयी. तर मला एवढंच म्हणायचं आहे मराठी भाषिकांना की आपण महाराष्ट्रातील मराठी लोक
जे आपल्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे लोक परप्रांतीय किंवा अमराठी लोक जे बिझनेस करतात, धंदा करतात, त्या लोकांशी आपण ज्यावेळेला बोलायला जातो तेव्हा मराठी आपण असून सुद्धा आपण त्यांच्याशी मराठीमध्ये न बोलता आपण आपणच सुरुवात करतो हिंदी बोलायची आणि त्याच्यामुळे समोरून पण तो हिंदी बोलतो. मग तो जरी मराठी असला तरी तोही आपल्याशी हिंदी बोलायला सुरुवात करतो. म्हणजे
सरकार हिंदी सक्तीची करणार म्हणून आपण इकडे विरोध करतोय.
परंतु आपण ज्या काही चुका करतोय, ज्या आपल्या चुका आहेत, ज्या आपल्या चुकांमुळे आज महाराष्ट्रामध्ये अमराठी माणूस हा मोठा झालेला आहे आणि हे प्रत्येक मराठी माणसाने समजून घेणं गरजेचं आहे. आजच मी माझ्या ऑफिसला जाण्यासाठी एक उबेर टॅक्सी बुक केली होती आणि आपण ज्यावेळेला टॅक्सी बुक करतो त्यावेळेला ड्रायव्हरचं नाव येतं. तर ड्रायव्हरचं नाव होतं मोहम्मद. टॅक्सी आली, मी टॅक्सीत बसलो. टॅक्सीत बसल्याच्या नंतर मी त्याच्याशी मराठी बोलायला सुरुवात केली. मोहम्मद, मला जरा अंधेरीला जायचं आहे, अमुक अमुक रस्त्याने अमुक अमुक ठिकाणाहून आपण ऑफिसला जायचं. त्यावर तो टॅक्सी ड्रायव्हर मला म्हणाला, साहब प्लीज मेरे को मराठी नहीं आ रहा है, मैं मराठी सीखने की कोशिश कर रहा हूँ, लेकिन अभी तक मेरा मराठी इतना अच्छा नहीं है, जरा आप हिंदी में बात करेंगे तो बहुत आपका आभारी होऊंगा. अशी त्याने सौजन्याने माझ्याशी वार्ता केल्याच्या नंतर आपण समजू शकतो ना की बाबा याला खरोखर मराठी येत नाही तर आपण हिंदीत बोललं पाहिजे. आणि मी त्याच्याशी हिंदी बोलायला सुरुवात केली. परंतु काही लोक शिकून न घेता अरेरावीने जे उत्तर करतात, मैं नहीं बोलूंगा, मेरे को नहीं सीखने का, तर त्यांना त्या भाषेतच उत्तर द्यावं लागेल. आणि त्याच्यासाठी त्यांना उत्तर देण्यासाठी सर्व मराठी लोकांनी एकत्र झालं तर त्याला आपण उत्तर देऊ शकतो. काही सोशल मीडियावर काही मंत्रीगण किंवा सर्वसामान्य माणसं कोण अमराठी कलाकार हे उगाच तरी हे रान पेटवण्यासाठी आपल्या तोंडामध्ये जे काही बेताल वक्तव्य येतील ते करतायत. त्याच्यामुळे ह्या मुद्द्याला उगाच तरी मोठी हवा दिली जाते, तो मुद्दा मोठा केला जातोय आणि हिंदी विरुद्ध मराठी असा वाद केला जातोय. तर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व मराठी अमराठी लोकांना माझी एकच विनंती आहे, राजकारणी आपल्यासाठी आपली रोटी शेकण्यासाठी जो मुद्दा करत ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही सर्वांना आली पाहिजे. मग तो बाहेरून जरी आलेला असेल, बिझनेसमॅन असेल, व्यापारी असेल, छोटा कर्मचारी असेल, त्याला मराठी भाषा ही आली पाहिजे. आणि जर त्याला येत नसेल तर आपण त्याला शिकवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, पण त्याने शिकून घेण्याचा पण त्याने प्रयत्न केला पाहिजे. आज जो मुद्दा उचलला गेला आहे हा मुद्दा तो त्याने आपल्या राजकारणासाठी खेळलेला आहे, परंतु हा मुद्दा मराठी भाषेसाठी खूप महत्वाचा आहे. म्हणून आता तरी सर्व मराठी लोकांनी एकत्र होऊन एक लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर ज्या ज्या लोकांशी तुमचा संपर्क येईल, ज्या लोकांशी तुम्हाला बोलायचं असेल त्या लोकांशी तुम्ही मराठीतच बोला. जर का तो शिष्टाचारामध्ये किंवा सौजन्याने जर म्हणत असेल की बाबा मला मराठी अजून येत नाही, मी हिंदी बोलू शकतो, तर प्लीज तुम्ही माझ्याशी हिंदी बोला, असं जर काय एखाद्याने सौजन्याने विनंती करून जर आपल्याला म्हणालं तर नक्की आपण त्याच्याशी हिंदी किंवा इंग्रजी बोलू. मराठी बोलणं हे प्रत्येक मराठी माणसाने आपल्यासाठी अनिवार्य आहे, हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत हा वाद मिटणार पण नाही आणि आपली भाषा ही मोठी होणार पण नाही किंवा त्या भाषेला महत्व येणार पण नाही, हे प्रत्येक मराठी माणसाने समजावं. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे माझं स्वतःचं जे परखड मत, जे माझं आतून आलेलं मत आहे, हे मी मत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेलं आहे. तर हे मत जर प्रत्येक मराठी माणसाला जर पटत असेल तर आपण ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.